Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत.
क्या खाला? अब ये घर को भूखा नहीं तो जब्बर। बाहर से सो मेहमाना के साथ ऐसी मस्खरी करते ही। खाता पीता मैं को तुम्हें। आने वाले खा पी को नाम नहीं रखना देखवा।
बज्मे गालीब सोलापूर या संस्थेच्या वतीनं घेण्यात आलेल्या आंतरशालेय उर्दू नाट्य स्पर्धेत MA Pangal Urdu स्कूलने सादर केलेल्या डॉक्टर हारून बागवान लिखित आणि मेहमूद खतीब दिग्दर्शित तीन सवाल या एकांकिकेने प्रथम क्रमांक पटकावला. BD घरकुल सोशल उर्दू हायस्कूलने सादर केलेल्या इरफान फरीद लालकोट दिग्दर्शित बडी बी सुबहान अल्लाह या एकांकिकेस द्वितीय क्रमांक, तर मजरेवाडी येथील शमा उर्दू प्राथमिक शाळेने सादर केलेल्या स्वर्गीय नसीम मन्नान सोलापुरी लिखित, शाहीन सदफ आणि अब्रार नल्लामंदू दिग्दर्शित मनहूस कदम या एकांकिकेस तृतीय क्रमांक मिळाला आहे. या नाट्यस्पर्धेच्या माध्यमातून बालकलाकारांचा सुंदर अभिनय पाहायला मिळाला. अस्सल सोलापुरी भाषेत संवादफेक करून नवोदित कलाकारांनी प्रेक्षागृहात हास्याचे फवारे उडवले.
जरा मासला बता मजे, खा को बोल तू, कैसा पकायसो? कौन से मेहमान? कैसी दावत है माकू? अरे, तेरी बेटी तो बोल रही थी, दिल्ली के मेहमान आने वाले हैं, बावर्ची खाना पकवाना शी भरे सो है, पाँव रखने की भी जगह नहीं है कर को।
वैसे मैं मजाक कर रही होंगी तुमसे। कोई मेहमान आने वाले नहीं है, ना कोई पकवान बने हैं।
आई झाड़ू, कई की जागे ये, ठीक के खुड़ूस, शक्कर विक्कर डाली के नहीं इसमें?
विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते अब्दुल गनी हिप्परगी ट्रॉफी, मंजूर आलम शेख ट्रॉफी आणि शमीम बानो ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं. हुतात्मा स्मृती मंदिर येथे संपन्न झालेल्या या नाट्यस्पर्धेचा बक्षीस समारंभ बज्मे गालिबचे अध्यक्ष प्राध्यापक बशीर परवाज यांच्या अध्यक्षतेखाली आणि उर्दू अदबी साहित्य मंडळाचे अध्यक्ष तथा माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria यांच्या शुभहस्ते पार पडला. या प्रसंगी मंचावर ज्येष्ठ रंगकर्मी प्राध्यापक BH Karajgikar, Shafi captain, राजा बागबान, सुमित पुलमामडी, आसिफ इक्बाल, एजाज मंजूर आलम, जुबेर हिप्परगी आदी मान्यवर उपस्थित होते. ही नाट्यस्पर्धा यशस्वी करण्यासाठी नाट्यस्पर्धा संयोजक समितीचे शफी कॅप्टन, नासर आळंदकर, शौर अहमद, हुसेन बक्षी, युसुफ आलम सिद्दीकी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन अनवर कमिशनर यांनी केले.